नमस्कार, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपलं स्वागत. महानगरपालिकेची रणधुमाळी चालू झालेली आहे. राजकीय वातावरणाला उधाण आलेलं आहे. या अनुषंगाने आपण घणसोली विभाग प्रभाग क्रमांक 9 येथे डब विभागाचे उमेदवार थोर समाजसेवक राजू थोरात यांना आपण भेटायला आलेलो आहोत. तर ह्यांचा कार्यक्षेत्र हे घणसोली विभाग असून संपूर्ण घणसोलीमध्ये त्यांनी गेल्या 8 वर्षांपासून 5000हून अधिक महिलांना शिर्डी दर्शन घडवलेले आहे. त्याचबरोबर अनेक समाजकार्य असे त्यांच्या हातून घडलेले आहेत. ते नाईक कुटुंबियाचे कट्टर समर्थक म्हणून समजले जातात. संदीप नाईक यांचे निकटवर्तीय म्हणून समजले जाणारे राजू थोरात यांची भावना आपण जाणून घेणार आहोत. हे या विभागाचे डब प्रभागाचे उमेदवार म्हणून निवडणुकीला उभे राहिलेले आहेत BJP पक्षामधून. तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आपण या विभागात आपण उमेदवार म्हणून उभे राहिले आहात, कशा पद्धतीनं आपलं विभागाचं वातावरण आहे आणि निवडणुकीमध्ये काय आपण आपल्या भावना व्यक्त करणार?
प्रथमतः आपलं आमच्या या प्रभागाच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. आपण या ठिकाणी आलात. खऱ्या अर्थाने हा प्रभाग एकंदरीत एक सर्वसामान्य कुटुंबातील राहणारा हा वर्ग आणि माथाडी वसाहत असलेला हा जास्त करून असलेला हा वर्ग आहे. खऱ्या अर्थाने पाहिलं गेलं तर ह्या नवी मुंबईच्या रचनेमध्ये नवी मुंबई ही 21व्या शतकातील आधुनिक शहर म्हणून ओळखलं जातं आणि ह्या आधुनिक शहराला ओळखलं जात असताना त्याची जोड म्हणजे शिल्पकार आदरणीय गणेशजी नाईक साहेब म्हटलं जातं. आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या विचाराने घडलेली ही नवी मुंबई आणि ह्या नवी मुंबईमध्ये ज्या गोष्टी माणसाने पाहिल्या गेल्या, ज्या डोळ्यांनी पाहिल्या गेल्या, अनेक वर्षापासून या ठिकाणी असलेल्या सुखसुविधा म्हणजे प्रॉब्लेम सांगायचं महत्त्व म्हणजे 2000 साली ज्यावेळी नागरिक या ठिकाणी राहायला आले त्यावेळी घरांच्या किमती साधारण 2 या 3 लाख रुपये त्या ठिकाणी होत्या, परंतु आज त्या घरांच्या किमती 60 आणि 70 लाखापर्यंत गेल्या. त्याच्या मागचं कारणच हे होतं की अतिशय सक्षम असणारी ही नवी मुंबई महानगरपालिका आणि त्या महानगरपालिकेवर असणारी आदरणीय गणेश नाईक साहेबांची जी ताकद होती त्या अनुषंगाने भागाचा विकास कसला घडला जातो, कोणत्या पद्धतीने घडवला जातो, त्या भागाच्या विकासाबाबतीमध्ये विकास करत असताना सर्वसामान्यांच्या न्याय कसा दिला जातो ह्या पद्धतीचं काम आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी त्या ठिकाणी केले. त्यानंतर गणेशजी नाईक साहेबांच्या विचाराने त्यांचे सुपुत्र संजीवजी नाईक साहेब माजी खासदार साहेब होते, त्यांनीही ह्या नवी मुंबईच्या विकासामध्ये मोठा मोठा त्या ठिकाणी त्यांनी <clears throat> साथ दिली. त्यानंतर आदरणीय ऐरोली मतदारसंघाचे प्रथम आमदार संदीपजी नाईक साहेब यांनी या घनसोली विभागाच्या मध्ये ज्यावेळी नवी मुंबई महानगरपालिकेकडे ज्यावेळी ह्या हस्तांतरित झालं नव्हतं, ज्यावेळी सिडकोकडं हा संपूर्ण प्रभाग सिडकोच्या अंडर असताना त्याबद्दल आंदोलनं करून त्याच्यावर पाठपुरावठा करून आदरणीय संदीप नाईकांनी हा प्रभाग नवी मुंबई महानगरपालिकेकडे हस्तांतर केला आणि नवी मुंबई महानगरपालिका हस्तांतर झाल्यानंतर खऱ्या अर्थाने ह्या घनसोलीचा विकास झाला असं म्हणण्यास हरकत नाही.
या निवडणुकीमध्ये समाजसेवक राजू थोरात यांनी नाईक कुटुंबियांनी, शिल्पकार गणेश नाईक यांनी कुठले विकासाचे मुद्दे आहेत त्यांनी आत्ताच सांगितलं. त्याचबरोबर राजू थोरात हे आपल्या निवडणुकीमध्ये स्थानिक नागरिकांसाठी काय विकास घडवून आणणार आहे, त्यांच्या विकासाचे मुद्दे काय आहे ते त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहात. काय सांगा थोरात साहेब, आपण कुठल्या पद्धतीनं जनतेचा समोर विकास कामं घेऊन जाणार आहात, काय आहे आपला अजेंडा?
खऱ्या अर्थाने या घनसोली प्रभागाची रचना पाहिली गेली तर खूप वर्षानंतर ही घनसोली विभागातील क्षेत्र महानगरपालिकेकडे हस्तांतरित झालं. प्रामुख्याने या आधीचे या विभागाचे लोकप्रतिनिधी जे होते त्यांनी त्या पद्धतीमध्ये नियोजन या ठिकाणी करण्यात आलं नव्हतं. मी खऱ्या अर्थाने विकासाच्या बाबतीमध्ये म्हणायचं गेलं तर या ठिकाणी पार्किंगची जी दुर्व्यवस्था आहे, वाढती लोकसंख्या झाल्यामुळे पाण्याचा जो प्रश्न आहे, ज्या पाईपलाईनी सोसायट्यांपर्यंत जात आहेत त्या पाईपलाईनचे जे प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाले आहेत त्याचा प्रामुख्याने इथे खेळाच्या मैदानं नाही आहेत. अनेक सारे अशा प्रश्न या ठिकाणी विभागामध्ये आहेतच. वॉटर, गटर, मीटर याही समस्या का वाढत्या लोकसंख्येनुसार गरजेनुसार त्या समस्या वाढत जातात. वाढणाऱ्या समस्यांना तोंड द्यायचं काम आणि आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचा, संदीपजी नाईक साहेब असतील, संजीवजी नाईक साहेब असतील, माजी महापौर सागरजी नाईक साहेब आहेत, यांच्या माध्यमातून नक्कीच या प्रभागामध्ये आमच्या सर्व ज्या भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग क्रमांक 9चे उमेदवार आहेत त्यांच्या माध्यमातून नक्कीच आम्ही या ठिकाणी विकास केल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हाला शाश्वती आहे. कारण की आमच्या मागे असणारी ताकद ह्या नवी मुंबई महानगरपालिकेचं आणि ह्या नवी मुंबईचे शिल्पकार आदरणीय गणेशजी नाईक साहेब आहेत.
हे होते प्रभाग 9 क्रमांकाचे ड विभागाचे उमेदवार समाजसेवक राजू थोरात. आज त्यांच्या माध्यमातून आपल्याला नागरिकांचा विकास कशा पद्धतीनं त्यांच्या प्रभागाच्या उमेदवारामार्फत केला जाणार आहे त्यांनी आत्ताच आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. तर Sawal Maharashtra TV न्यूजतर्फे त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.